तर मंडळी, मी तुम्हाला हसवण्यासाठी आलेच होते आणि तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतच होते. मध्येच आठवलं की इंजेक्शन घ्यायचा टाइम झालाय, तर रावांना घेऊन निघाले मी इंजेक्शन घ्यायला. तर इंजेक्शन घेऊन लगेच येते आणि लगेच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ बनवते. बघा आज कोण आलंय आमच्या बरोबर, आमचं बाळ. नमस्ते कर. अरे बाय बाय. अरे बापले, अरे बापले, अरे बापले.